Amit Shivekar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे लाल कलरच्या नावावरती क्लिक करा आणि घंटीवरती क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
रामकृष्ण हरी. आज आपण फेटा कसा बांधायचा हे बघणार आहोत, परंतु ज्या कपड्याद्वारा आपल्याला फेटा बांधायचा आहे तो कपडा कॉटनचा असला पाहिजे, शिवाय तो साडेपाच मीटर लांबीचा असला पाहिजे. नव्हे नव्हे तर त्यातल्या त्यात या कपड्याची रुंदी ही एक मीटर किंवा अर्धा मीटर असली पाहिजे. आणि फेटा बांधत असताना सर्वात प्रथम एवढ्या मोठ्या रुंदीचा कापड हा एकदम छोटा अशा प्रकारे करायचा आणि संपूर्ण कापड एका दोऱ्याप्रमाणे करून घ्यायचं. अशा प्रकारे हे कापड झाल्यानंतर सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट की हे शेवटचं टोक हे डाव्या हातामध्ये घ्यायचं आणि पुन्हा थोड्या अंतरावर हे उजवं टोक अशा प्रकारे घ्यायचं आणि अशाच प्रकारचं हे मागे न्यायचं आणि एक टोक आपल्या डाव्या हातामध्ये मध्ये जे आहे ते आपल्या तोंडामध्ये पकडायचं आणि हे असं करायचं. आता सर्वात प्रथम हा डावा हात जो आहे या अंगठ्याने याला असं निमुळतं करून घ्यायचं आणि लगेच हा असा मागे टाकायचा आणि पुन्हा लगेच हे कापड जे आहे मागून हे असं आणून पुन्हा सेम पद्धत पुन्हा याच्या मागून. परंतु आता तीन हे झाल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, हे जे आहे जरासं फैलून घ्यायचं आणि खालपासून घेत घ्यायचं. सेम मेथडॉलॉजी आपण बघू शकता मी कशा रीतीने याला टर्न करत आहोत. आणि आता हा शेवटचा टोक असल्या कारणामुळे आपण याला जरासं फैलून घेणार आहोत आणि एकदम चांगल्या पद्धतीने आणि हे शेवटचं टोक हे आतमध्ये खुसून घ्यायचं.
आणि हे जे वरती आलेलं आहे हे असं मागून ओढून घेतल्यानंतर पुन्हा लगेच खाली जाईल. आणि हे मागचा फंदा असा टाकून इथं घुसून घ्यायचा. अशा रीतीने हा फेटा कसा बांधायचा हे आपण आज बघितलं. अशा प्रकारे जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.